नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. कोकणच्या समुद्राचे संकट, कोळीवाड्यामध्ये पाणी शिरले, कोळी बांधवांसाठी तातडीच्या मदतीची मागणी. पालघर, सातपाटी, पाजपांढरी, दापोली व कोळीवाड्यात समुद्राच्या पाण्याच्या लाटांनी घातले थैमान. महिलांचे आरोग्य, मुलांचे व शिक्षण धोक्यात, पुनर्वसन व तटबंदीची मागणी. मुंबई कोकण किनारपट्ट्यावरील पारंपरिक कोळी वस्तीतील लोक सध्या समुद्राच्या वाढत्या लाटामुळे गंभीर संकटात सापडले आहेत. विशेषतः पालघर जिल्ह्यातील सातपाटी, पाजपांढरी, कोळीवाडा, दापोली या गावामध्ये समुद्राचे पाणी थेट घरात शिरल्याने अन्नधान्य, कपडे, ओळखपत्रे, विद्युत साहित्य, शैक्षणिक साहित्य या सर्व गोष्टीचे नुकसान झाले आहे. या परिसरातील कोळी बांधवांची मासेमारी बंद झाल्याने त्यांची उपजीविका थांबली आहे. अनेक होड्या, जाळ्या पाण्यात वाहून गेल्या असून आरोग्याच्या दृष्टीने त्वचेचे व आणि श्वासाचे आजार वाढत आहेत. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न तर गंभीर झाला आहे, तर शाळेचे मुलांचे शिक्षण पूर्णपणे ठप्प झाले आहे. गेल्या 7 ते 8 वर्षापासून ही परिस्थिती सातत्याने निर्माण होत आहे, परंतु प्रशासनाकडून अद्यापही प्रभावी उपाय झालेले नाहीत. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते श्री लक्ष्मण कांबळे, श्री सुनील सोनवणे, कोळी महासंघ सचिव आणि श्री प्रल्हाद शिंदे, आदिवासी कोळी महासंघ जालना जिल्हा अध्यक्ष यांनी माननीय मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी आणि मुख्य सचिवालय यांच्या निवेदनाद्वारे पुढील मागण्या केल्या आहेत. समुद्रकाठाच्या गावामध्ये तातडीची मदत व पुनर्वसन, कोळीवाड्यामध्ये संरक्षणासाठी तटबंदी भिंत बांधणे, कोळी समाजासाठी आपत्ती व्यवस्थापन, आरोग्य, शिक्षण व उपजीविकेची मदत, मानवाधिकार कायदा, आपत्ती कायदा 2005, CRZ नियमावली, राष्ट्रीय मत्स्य धोरण यांचे आधार. समुद्रकिनारी राहणाऱ्या पारंपरिक कोळी समाजासाठी हे केवळ प्रश्नच नाही तर जीवन मरणाचे संकट आहे. शासनाने वेळेत कारवाई केली नाही तर मोठी जीवितहानी होऊ शकते, असा इशारा दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे.
आज तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या आहेत तुमच्या?
मी प्रल्हाद जनार्दन शिंदे, कोळी महासंघ जिल्हाध्यक्ष, जालना. आमचं जे पावसाने जे मुंबईत कोळी लोकांच्या याच्यावर जे हल्ला, पावसाने हल्ला केला समुद्राच्या लाटेने, एवढ्या ज्या नुकसानी झाल्या त्याच्यासाठी कलेक्टर साहेबाला निवेदन द्यायला जालन्याला आलेलो.
त्या निवेदनात काय मागण्या केलेल्या आहेत तुम्ही?
म्हणजे त्यांच्या घरवस्तू सगळ्या वाहून गेल्या, शैक्षणिक कामासाठी सगळे कागदपत्र वाहून गेले. तात्काळ द्यायचं म्हणजे जेवढा किराणा पट्टा आहे मुंबईचा सगळा मुख्यमंत्री साहेबांनी त्याचा तात्काळ बांधून ते क्लिअर करा अशी आमची इच्छा आहे.
काय सांगणार आहात सर?
मी लक्ष्मण किसन कांबळे, कोळी दीपका आणि सामाजिक कार्यकर्ता, जिल्हा जालना. की कोळी बांधवावर किनारपट्टीवर जे आता जे काही लाटा, समुद्राच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळे ज्या काही लाटा आलेल्या आहेत, ते त्यामुळे कोळी बांधवांचे म्हणजे घरातील ज्या वस्तू आहेत त्या सर्वच्या सर्व काही वाहून गेलेल्या आहेत. तर मुलाबाळांचे शिक्षणाचे जे काही आधार कार्ड असतील, शैक्षणिक साहित्य आहे, ते सगळं वाहून गेलेलं आहे. तरी आमची माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत श्री माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की जेवढे काही कोकण किनारपट्टी, मुंबई कोकण किनारपट्टीवरले जे काही कोळीवाडे असतील, मच्छीमार, या लोकांना तटबंदी, संरक्षण भिंत त्यांना बांधून देण्यात यावी आणि सरकारच्या काही उपाययोजना आहेत त्यांना तातडीने करून त्यांचं पुनर्वसन आणि त्यांना न्याय देण्यात यावा, ही आमची नम्र विनंती आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.